ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अर्जुनने जो ट्रॅप रचला आहे, या ट्रॅपमध्ये महिपंत अडकणार आहे आणि त्याबरोबर इथे प्रिया पण चांगली अडकणार आहे. आणि या सगळ्यामध्ये अश्विनने प्रियाचा पाठलाग करत प्रियाबरोबर नागराज याला पण चांगलेच पकडलेले आहे. आणि या सगळ्यामध्ये नागराज पकडला गेला आणि त्यांनी जे पण सत्य सांगले ते सगळ्यांसमोर आलेले आहे. या सगळ्यामुळे आता कल्पना आणि रविराज यांना चांगला धक्का बसला आहे. हे कसं घडलं या भागात आपण पाहूया. इथे अश्विनने प्रियाला मालदीवला फिरायला जायचं सांगत तिला सरप्राईज दिलेलं असतं, पण या सगळ्यामध्ये प्रियाला अश्विनबरोबर मालदीवला जायचं नसतं आणि ती सांगायला लागते की तू मला न सांगता हे सगळं का केलं? अश्विन सांगायला लागतो, मला तुला सरप्राईज द्यायचं होतं. हे सगळं आता अर्जुन आणि सायलीला कळलं असतं आणि तेव्हा इथे अर्जुन विचार करतो, एवढं इम्पॉर्टंट काय आहे की ज्याच्यामुळे तिला आता मालदीवला अश्विनबरोबर जायचं नाही. सायली पण विचारात पडते की हिचं एवढं इम्पॉर्टंट इकडे काय काम आहे ज्यामुळे ती आता मालदीवला जायला पाहत नाही. सायली ठरवते या सगळ्याचा मला शोध घेतला पाहिजे. अर्जुन अश्विनला सांगत असतो की काय झालं तरी पण आपल्याला इथे या नागराजला फॉलो केलं पाहिजे, त्यामुळे आपल्याला समजेल हा महिपंतच्या घरी महिपंतला भेटायला जातो की नाही आणि आपण आता महिपंतचा नवीन अड्डा शोधू शकतो. तेव्हा ती सायली सांगायला लागते की तुम्ही नागराजवर लक्ष द्या, मी त्या प्रियावर लक्ष देते. आणि या सगळ्यामध्ये आपल्याला कळेल की हे सगळं असं का घडतं आणि ह्या सगळ्या जोडलेल्या नसा आहेत. पण तेव्हा ती सायली बोलायला लागते, ठीक आहे तुम्ही ते नागराजवर लक्ष द्या. इकडे प्रिया नागराजला कॉल करत असते आणि ते सायली प्रियाचं सांगायला लागते. ती सांगायला लागते प्रियाला मौज मजा आणि फिरायचंच आवडत असतं, मग ती एवढं असून पण ती मालदीवला का नाही गेली अश्विन बरोबर? इथे अर्जुन सांगायला लागतो की काहीतरी गडबड आहे, तो बरोबर आहे, कुठेतरी पाणी मुरतंय. पुन्हा एकदा प्रिया नागराजला फोन करते आणि बोलते की मला इथे महिपतचं प्रकरण हँडल करता येत नाही, तुम्ही तिला इथे लवकर या. इथे नागराज सांगायला लागतो की जी इथे आधीच परिस्थिती बेकार आहे. इथे प्रिया सांगायला लागते या सगळ्यामध्ये ह्या कुत्र्याला उडवा तरी. इथे नागराज सांगायला लागतो या सगळ्यामध्ये तू महिपतला काय करू नकोस, त्याचा पिछा सोडून या सगळ्यामध्ये तू या घराचं काय करेल ते बघ. इकडे अश्विन प्रियाला फोन करून बोलतो, तू कुठे आहेस, मी ते आतमध्ये तुझी किती वाट पाहिली. प्रिया सांगायला लागते की मी त्या अश्विनला जास्त दिवस थांबू शकत नाही, तो माझा तो पाठलाग करू शकतो, त्याने जर माझा पाठलाग केला तर त्याला सगळं सत्य माझं समजून जाईल. इथे नागराज तयार होतो जायला, पण इथे नागराज विचार करतो आपण घरी काय सांगायचं आणि आपण कुठे चाललो. अश्विन प्रियाला सारखा सारखा कॉल करतो आणि तो बोलतो की रात्र किती झाली. तो इथे प्रिया सांगायला लागते आलेल्या मी इथेच आहे. इकडे अश्विन महिपतला घेऊन येतो आणि तो.